अरे कुठे गेला टुटू शेठ?
खिडकी बनवली त्यांनी.
कुठे गेला टुटू शेठ? अरे टुटू शेठ कुठे गेला?
काय रे नाटक्या तू
त्याला मज्जा वाटते, मज्जा वाटते त्याला दुसरं.
टुटू शेठ कुठे
यो काय किरकी गेला? गेला टुट्टू शेट बदलापूरला गेला.
हाय.
ए जाऊन दे, चल. ए चल चल चला चला झोपा चला चला
चला, टुटू शेठ गेला बदलापूरला.
चला चला झोपायला चला.
बदलापूरला गेला.
चला, टुटू शेठ गेला.
चला चला चला
चला चला चला चला.
चला झोपू चला आता आपण.
चला चला. दरवाजा लावा, दरवाजा लावा, दरवाजा लावा, लावा दरवाजा लावा, बंद करा दरवाजा.
<laughs> काय रे, सकाळी सकाळी मम्मीला बघायला वहिनी आली आहे. वहिनी कशी आहेस?
हाय, एकदम छान.
तुला काय पाहिजे? हॅलो, लेखिक पाऊल पुढं आला.
तो जुन्यावर किती वेळ लागेल यायचं?
इथं आणलं. होय नट्टू काका, चालू सकाळपासून तर बाहेर.
नाही, तो त्याला उठल्या उठल्या पाहिजे नंतर
हा, ए मामाला पण, मामाला पण, मामाला पण. आता टुट्टूला, आता टुट्टूला, आता मामाला, मामाला, आता टुट्टूला.
सकाळी बोललो बाबू तू तेच नाही असे दाखवतो. आई जाते आता काय.
बस इथे, इथे बस. याला माऊ लाव पावडर.
बघू बघू. अरे वा वा वा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. काल मम्माला डिस्चार्ज भेटलेला आहे आणि आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता टुट्टू शेठसोबत खूप मस्ती होणार आहे. हां हां, देतो. आणि आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करू, मस्तपैकी जेवू आणि मस्तपैकी मस्ती करू. टुट्टू शेठला बाहुबली करू. का पाहिजे? सो चला, आजचा दिवस खूप एन्जॉयचा होणार आहे. आम्ही मस्ती करणार आहोत खूप सारी ना. चला.
दाखव सोप्यावर करते बूम ना नेमकाच याला भैया बिस्किट घेतले ना के बूम बूम करते. आता बोलते बॉल घे.
काय पाहिजे बाबू?
काय पाहिजे? बॉल पाहिजे.
बॉल का? बॉल आहे ना, तो बघ बॉल.
बॉल नको, बॉल आहे बूम घे.
ओके,
तो बॉल आहे ना आपला तो. हा बॉल नाही, यो नाही, तो तो पाहिजे त्याला आता.
घे बॉल. काय नाही नाही,
ती गाडी घे, गाडी घे दोन तीन. ए बूम घे, बूम घे, बॉल नको, बॉल आहे.
बॉल आहे ना बाबू.
चाबी वाला दो सर, ये गाय चाबी मार देगा चलेगा.
बरी आहे ना तब्येत?
मस्त.
टुट्टू आले तर तुझी तब्येत काय लगेच बरी होत ना.
मग मग तो नुसता दावड्या झोपतो असतो मी.
आणि याने उठल्या उठल्या डायरेक्ट भैयाला बोलवले.
नाही
खुशी हो त्याची, खुशी हो टुट्टू.
बिस्किट बिस्किट घेऊन ना दोन्ही सोप्यांवर बूम बूम करते.
बूम.
तर बाहेर निघलो, पोरांवर पाठवतो दुकानावर की छोटी गाडी असेल तर आणा असा.
हा.
बघते ते बाबा या दारान उभा. ते मग गाड्या गाड्या घे, गाड्या घे, ते बॉल
एक बॉल आहे ना तुझा? टुटू बॉल आहे ना?
गाड्या तू नाही घेत ना. स्माईल बघा, स्माईल.
बघू बघू.
<laughs> गाडी कोणती पाहिजे? हे बघ टुटू, हे बघ. येऊ नको वाटते आता. हे घेऊ आहे ना. हे पकड.
ही मच्छर.
कितना बोलो तीन का.
बाबू आपटून होईल का चावी फिरवशील?
<laughs>
धर.
चल घरात खेळ, चल जा आतमध्ये घेऊन जा. ही पण घे, उचल ती. ही पण घे.
ये बा, ये बा, इकडे बा, रस्सीवर होती शेपटीवर.
हे बघ बाबू.
ए टुट्टू शेट, हे बा, हे बा, हे बा, हे बा. आई.
आई थांब, बस बस थांब मम्मी, तुटू थांब, सोड सोड.
भैया का?
बे आधीपासूनच खराब, आधीच खराब दिले तुम्ही.
नहीं नहीं, चक्का चलेगा ना, चक्का चलेगा तब चलेगा.
नहीं चलता वो, देखो उसको धक्का मारने को लगता.
<laughs>
स्लिप करता है ना ये लादी.
एकदम स्लिप करता है.
दे इकडे, मी चालवतो दे.
मम्मी आठवण.
दे, मी चालवतो दे.
30 रुपया ओनली, 30.
30 रुपये और कसं काय कैसा है 30 रुपये?
नाही रे, दुसरा भैया, दुसरा दे हो, वो चलता नहीं.
हे बघ टुटू शेट.
30 रुपया दे देता हूँ.
मग दुसरा घे, चाललं नाही.
चालत नाही तो.
हे चालत नाही, दुसरा घे. दे दे, चिमणीच्या मागे लागलाय. इकडे दे. नाही बघ असा करायचा तो. इकडे बघ.
वो देख के वो मालूम होएगा ना.
हे कोणाला घेतले टुट्टू?
सांगतो तुला. हे बघ, इकडे बघ. थांब, लांबो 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 लांबो, तू लांबू बरा, लांबू बरा, मागे मागे मागे. हा हे बघ. <laughs> कसं आहे? इकडे बघ.
बाई घे.
गुड्डू, तू ते थोडंसं पाणी तो पण पी जरासं, तो काय मूत्र आहे ना.
बाई घे.
येतोच नाही ना.
दुसरा.
तुझं दिले.
हे बघ तू.
नाही खात तेवढ्या.
काय झाला? अरे बाबा, ते बघ.
नाही तेवढं जास्त नाही असं कदाचित.
हो.
जा ना, पाणी आण.
काय झाले ना बाबू, तो आता दिसत पण नाही तिथं.
हा.
बोलल्यापासून तो डोकंच दाखवते.
झोपत दाखवते.
हा.
घे.
आकर आकर आकर.
आ आ आ.
हो, आता बरी आहे.
ए.
बाबू, मामासारखा आगाऊ झाले का तू?
हो, 2 दिवसात बोलवले.
चल इथे. <laughs> हो.
बाई, रिपोर्ट सगळे भेटले ना? रिपोर्ट भेटले, फक्त चेकअपला.
आता आ आ आ आ तू आ आ.
आकर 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 आकर. तसं झोपून.
झोपून तो उभा राहून खाते का बघ पहिला.
हा, नाही ते कधीपासूनच, गणपतीच्या
उठ.
तो खातच नाही.
आधीपासूनच माझा चाललेला.
आज भाजी आहे ना, व्हेज आहे ना.
बाई, मोबाईल पकड.
बाव पाहिजे तुला? बाव बाव पाहिजे का रे?
जागरण.
ए ए, बाबूला भरो, बाबूला भरो.
आ आ आ आ आ आ आ आ आ आ.
ए
काय नखरा करते टुटू, घे ना.
हा.
आकार.
खा लवकर.
आ आ आ.
ए खा गपचूप,
हा, तो जरा गदल्याच ना.
हात पकड.
खा गपचूप.
आता आ, आता
तो जरा गदल्याच.
आ.
आ, आता आ.
हा,
ए
बघ कसं गेलं.
काय लागतं याला? काय पाहिजे रे? काय पाहिजे?
काय पाहिजे बाबू? ते बघ, आऊस ओरलं तर तो असा पारून पारून न ते तोंड गेलते. इकडे माझं केस कसं गेलं.
टुटू शेठ काय रे?
काय शांत होईल काही.
ए टुटू शेट, काय पाहिजे?
पप्पा पप्पा हे केलं म्हणून शांत होईल तो.
तो ते काय बसत राहते?
काय पाहिजे बाबू?
काय पाहिजे?
काय
काय काय? हा घे घे घे.
म्हटलं तरी वाटते.
हो पडली चादर, घे.
पप्पाला आतरली तेव्हा सांगला का त्याला औस ओलं नको आतरू ती. टुटू शर्ट बोर्ड घालतो आताच येईल तर लगेच त्याचं दाखवू होईल काच. इकडे बघ, जेव्हा आवरा ओलं होता आवरा.
ए बाय बाय. ये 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 नटू काका, नटू काका. ए बाय बाय, इकडे बघ. शी तंदू इकडे बघ. या काय?
<laughs>
आता टुट्टू, आता टुट्टू, आता टुट्टू टुट्टू. चल चल
ए, सोड माऊ, सोड माऊ, सोड.
ना माऊ
नो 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 माऊ.
जा आता म्हणे.
नाही घे, खेळ खेळ. बॉल दाखव त्याला, बॉल झोप.
झोपायला झोपू आ.
आ.
बाबा बाबाच्या
स्वतः सँडी आणि मामा आलेत. हाय, कशात?
हाय, एकदम मस्त.
आमचा पेशंट पण एकदम मस्त.
पेशंटच बघायला आलतो.
सो मम्मीची तब्येत बरी आहे आता, फक्त ऑब्झर्वेशनसाठी ठेवलेलं. आणि आता मम्मी बघा <laughs> स्वतः. आणि लवकरच नवीन एक प्रोजेक्ट पण येतोय. हळूहळू परत रुटीनला लागू आम्ही. एक प्रोजेक्ट आहे, उद्या 2-3 दिवसात त्याची शूट होईल. त्या संदर्भात पण बोलणं झालं आता आणि होईल. जसं जसं प्रोजेक्ट येतील आम्ही तुम्हाला सांगू. हा प्रोजेक्ट पण भारी होणार आहे.
नवरात्री स्पेशल सगळं.
नवरात्री स्पेशल. हां,
नवरात्री स्पेशल काय तर पाहिजे.
कोणताही बाईंनी देवाला सांगले का टुट्टूला दूध बिस्किट खाल्लं त्याने अर्धा पुरा.
हिला सांगलं पण ताई, हिला बोललो मी की त्याला दूध दे, तिने चहा दिले.
याला दूध बिस्किट
दूध बाई खोटा नको बोलू.
थांब, व्हिडिओ कॉल करून पण सांगतो. आता यो ब्लॉग ती उद्या बघेल ना, आता लगेच व्हिडिओ
नाही ग, दूध आहे.
जातो मस्त एकदम टेन्शन.
का दूध बिस्किट का?
दूध आहे का?
हा इकडे बघ, आकार.
तर मग ती बा माऊ काय देते मग.
हा चहा नाही पण ते परत फोन करशील. <laughs>
हा थांब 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 थांब.
चला.
काय बो, कुठे जायचंय तुला? कुठे? तिकडे जायचंय? कुठे तुला? अच्छा, बलून दिसलाय का? बलून. चला, सियान दादाकडे बलून दिसला त्याला. चला <laughs> जा, खेळ जा.
दे दे त्याला, दे त्याला, दे त्याला, दे. ए, त्याची जाऊन दे ना. ओय बाबूराव,
हे ये सियान
त्याची जाऊन दे ना, त्याची जाऊन दे, त्याची जाऊन दे.
घे.
त्याचे दे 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 दे. आ, ए, फेक.
<laughs> दे इकडे, दे इकडे, दे इकडे, दे दे सियान दादाला दे. ए सियान हे घे, सियान घे, जा सियान दादाला दे. जा. आहा, थांब. <laughs> जा दादासोबत खेळ, जा जा सियान दादासोबत खेळ, जा जा सियान दादासोबत खेळ, जा पुढे जा, तिथे जा, आतमध्ये कॉर्नरला नको. घे सियान, हे सियान ये बेटा खेळ, घे बाबू आहे बघ. बाबू बू.
गाईज, आम्ही आलो फायनली घरी मेहनत करून. काय आता काय बुम काय? बस मी चाललो, बाय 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 बाय. ए टाटा. चलो डॅन डॅन. आम्ही घरी आलो आणि घरी भाऊसालन
हो बरे सोडली तिचा परत पण जायचं होतं तिला.
जा मम्माकडे जा आता, मम्माकडे जा.
यो बघा आला, यो बघा.
हा.
ए टुट्टू शेट, ए बाबा शोधून या जा टुट्टू शेटला. कुठे गेला तो? कुठे गेला कुठं बाबा?
दिसतच नाही.
माझ्या आई तो मामा आला म्हणून तो दाती चकलं, नाही तर कौशल धावत नव्हता
ऐ
कौशल मस्त बसलेला.
आम्हाला. बाबा बाबा माझे टुट्टू शेट बाबा, निघ निघ निघ, चला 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 चला, अरे चला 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 चला, अरे चला.
हे बघ, ही चादर पण त्यानेच काढली.
मग त्यानेच पण बाबा चल चल बाबा, आमची तुट्टू शेटला कोणी नेलेला?
नो ये.
असं मारू का तुला?
ये लवकर.
बाई, तिच्या पायाला दे मोबाईल, बघ कोणत्या येते.
बघा तो कसं बसतो, बघ, तो कसं बसतो.
ए, माझ्या मोबाईल मध्ये आहे, मी मागाशी काढलेली व्हिडिओ त्याची. मी काढले मस्त व्हिडिओ त्याची मागाशी.
उभी करली असेल ना.
पहिल्यांदा पण मी बसलो तो म्हणजे.
काढले ना मी मागाशी त्याची व्हिडिओ.
अरे कुठे गेला टुटू शेठ?
खिडकी बनवली त्याने.
कुठे गेला टुटू शेठ? अरे टुटू शेठ कुठे गेला?
काय रे नाटक तू?
त्याला मज्जा वाटते, मज्जा वाटते त्याला, दुसरं
टुटू शेठ कुठे?
यो काय किरकी गेला गेला टुटू शेट बदलापूरला गेला.
हाय.
ए जाऊन दे, चल, ए चल चल चला चला झोपा चला.
चला, टुटू शेठ गेला बदलापूरला.
चला बदलापूरला गेला.
चला चला झोपायला चला.
चला, टुटू शेठ गेला.
चला चला चला.
चला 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 चला.
चला झोपू चला आता आपण.
चला चला, दरवाजा लावा, दरवाजा लावा, दरवाजा लावा, लावा दरवाजा लावा, बंद करा दरवाजा.
<laughs>
पाण्यान बुरले कोणा पाण्यान बुरले. चल लवकर चल. असं झोपतो का तू?
गीताला काढ बाहेर काढ. येते की भूते की बघ बाहेर येते की बघ.
माझ्याशी नाही वाजत आता.
मी करतो ना मी.
ये ये, चला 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 चला. काय दिला बघतो.
टुटू शेठ, ए इकडे बघ, इकडे बघ, कुठे गेला?
हो, आता मी करतो मी. मी बाजू.
ये इथे बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
टुट्टू आता मी टुट्टू.
काही ना, तो आता उतरला.
बापला शब्दच बस. ये इकडे. ऐ टुटू शेठ,
पावडर पावडर पावडर.
घे.
टुटू शेठ,
नाही, तिला झोप.
ए इकडे बघ, मामा आवाज देतो ना.
<laughs>
काय बाबा, आता पावडर गेली गेली, कोण तर नेली.
नेली पावडर.
बाबा चला चला, नेली, चला.
टुट्टू चल आपण वरती चल, चल वरती.
आपण शोधू चला. चल बाहेर चल.
चलो मी पण चाललो.
चला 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 चला. <laughs> बाबा पला.
चला बाबा चला.
<laughs>
बघला कसली धाव मरली, धाव दिसली का?
लाईट बंद कर परत.
परत परत करा, परत करा. चला बाबा, चाललो बाबा, आम्ही चाललो.
मी चाललो.
नाही.
आता नाही बसत, आता आली मम्मा.